मुंबई सिनेट निकाल हलक्यात घेऊ नका. महाराष्ट्रात सरकार बदलल्यापासून फक्त लोकसभा निवडणूक झाली. त्यात हवेत तरंगणाऱ्या महायुतीच्या नेत्यांना मायबाप मतदारांनी जमिनीवर उतरविले. तसेच विधान परिषद पदवीधर व शिक्षक मतदारसंघ मुंबई व आता मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणुकीत पदवीधरांनी मुंबईत ठाकरेंचा जलवा दाखविला. महाराष्ट्रातला सत्ता संघर्ष सुप्रीम कोर्टात चालू आहे. बेकायदेशीर सरकार बनविले, पण निवडणुकांना फार घाबरते. सिनेट निवडणूकही दोनदा पुढे ढकलली. मनपा, जिल्हा परिषद, नगरपंचायतींच्या निवडणुका नाहीत. महाराष्ट्रात सर्व खाऊगल्ली चालू आहे. हायकोर्टाने टाळक्यात हातोडा घालून सिनेट निवडणूक ठरलेल्या तारखेला घ्यायला लावली. मतमोजणीला सुद्धा मांजर आडवी घालण्याचा प्रयत्न झाला. हायकोर्टाने कोणाचाही मुलाहिजा ठेवला नाही. निवडणूक प्रक्रिया पूर्णत्वास नेली आणि निकाल समोर आले. आदित्य ठाकरेंच्या युवा सेनेने भाजपाच्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा 10-0 फरकाने पराभव केला. लोकसभेला ठाकरेंना दलित मुस्लिमांनी तारले म्हणून तमाशाचा फड रंगविला. पदवीधरांनी तर नवीन उच्चांक प्रस्थापित केला. भाजपच्या प्रत्येक उमेदवाराला जवळपास 4,000 ते 4,500 मतांनी पराभव केला. पराभव होणार हे गृहीत धरूनच खोकेवाले भोंगेवाले आधीच मैदान सोडून पळाले होते. आदित्य ठाकरेंच्या शिलेदारांनी अखेर भाजपच्या लोकांची इच्छा पूर्ण केली. भाजपाने आपले जमिनीवरचे कार्यकर्ते सतरंजा उचलावायला ठेवले. दुसऱ्या पक्षातून पळून आलेल्यांना मखरात मढवून ठेवले. लोकसभेला अशाच आयारामांना मतदारांनी घरचा रस्ता दाखवला. मुंबई सिनेट निवडणूक म्हणजे ग्रामपंचायत किंवा मनपाची निवडणूक नाही. 12.5 लोकसभा मतदारसंघ व 75 विधानसभा मतदारसंघात त्याचा प्रभाव जाणवतो. पालघरच्या खासदार पत्नीचा युवा सेनेच्या नव्या दमाच्या उमेदवारांनी जवळपास 4,500 मतांनी पराभव केला. मुंबई सिनेट निवडणूक म्हणजे दिल्ली, हरियाणा, झारखंडसारख्या राज्यांचीच निवडणूक म्हटल्यास वावगे ठरणार नाही. 75 विधानसभा मतदारसंघामध्ये प्रभाव राहणार असल्याने ठाकरे गट जवळपास 45 ते 50 जागा महाविकास आघाडीतून लढताना दिसेल. निकाल असेच लागले तर ठाकरेंची बल्ले बल्ले होताना दिसेल. सरकार चालवायचे पण निवडणूक नकोत हे लोकशाही संविधान यांच्यासाठी घातकच आहे. मुंबई सिनेट निवडणूक हा भाजपला सर्वात मोठा बसलेला दणका असून त्याचे परिणाम दूरगामी काळापर्यंत पाहावयास मिळतील. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.